श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार भगवान शिवाला या 28 गोष्टी अर्पण करा, प्रत्येक समस्येवर उपाय. 1. पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. 2. केसर. पाण्याप्रमाणे शंकराला केसर ही तितकीच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केसराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. 3. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकटे दूर होतात. 4. दुर्वा पूजा केल्याने दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. 5. धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकराच्या कृपेने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. 6. हरसिंगार फुलांनी पूजा केल्यास जीवनात सुख, संपत्ती व समृद्धीचा वास असतो. 7. चमेलीचे फूल वाहिल्यास वाहन तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. 8. महादेवाला नेहमी चंदन लावावे. त्यांच्या पूजेमध्ये रोली किंवा कुंकवाचा वापर करू नये. 9. चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतो, तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. 10. भगवान शिव यांना कनेराचे फूल देखील खूप प्रिय आहे. असे मानले जाते की जर हे फूल संपूर्ण श्रावणात महादेवाला पूजेमध्ये अर्पण केले गेले तर भक्तांची इच्छा नक्की पूर्ण होते. 11. आकड्याच्या फुलाने पूजा केल्यास आपल्याला तसेच पितरांना मोक्षप्राप्ती होते. 12. महादेवाच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य मानला जातो. 13. आळशीच्या फुलाने पूजा केल्यास मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो. 14. भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचे लेप किंवा भांगेची पाने वाहू शकता. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. 15. शमीच्या पानांनी पूजा केल्यास मोक्ष मिळतो. 16. दही. पाणी केसराप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. 17. कन्हेराच्या फुलांनी पूजा केली तर नवीन कपडे मिळतात. मध.
मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीची वाणीत गोडवा निर्माण होतो. 19. लाल देठ असलेले धोत्र्याचे फूल पूजेत वापरणे शुभ मानले जाते. 20. बेलाची फुले वाहिल्यास इच्छित जोडीदार मिळतो. 21. गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. 22. जुईच्या फुलांनी पूजा केल्यास व्यवसायात तसेच धन धान्यात कधीच कमतरता निर्माण होत नाही. 23. रुईचे फूल महादेवाला खूप प्रिय आहे. रुई पुष्प अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. 24. साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर व्हायची. असे केल्यास धन लाभ होतो. 25. नेहमी लक्षात ठेवा, महादेवाला धोत्रा, बेलपत्र, चंदन, केसर, भांग, अत्तर, अक्षत, साखर, दही, तूप, मध, गंगाजल, उसाचा रस हे अत्यंत प्रिय आहे. हे वाहिल्यास महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुम्हाला कोणत्याही कठीण संकटातून मुक्त करतात. 26. महादेवाला कधीही नारळ किंवा नारळ पाणी अर्पण करू नका. 27. तुळशीपत्र देखील महादेवाला कधीच अर्पण करू नयेत. 28. महादेवाच्या पूजेमध्ये केतकी आणि केवडा फूल वर्ज्य असतात, ते कधीही अर्पण करू नये. श्री स्वामी समर्थ.